आता पाखरा हाणतो मग. बिर. तर इकडे बघा मित्रांनो, सगळं झोपडं पडलंय आपलं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. आज 11:45 वाजता व्हिडिओची सुरुवात होत आहे. इतका लेट म्हणजे घरी लय काम होतं. आम्ही खुरोडा मोडलाय, सगळे कोंबड्याचं घरच मोडले, त्यामुळे नवीन बनवायचं चालू आहे. तर हातानं सगळी तारा तारा घुसल्यात, हातामध्ये नुसते चणचण करायले. तर आता मी मिरवट पाटीवर आलेलो आहे, कारण की आपल्याला ऊसाचा रस प्यायचा आहे आणि एक गिलास पार्सल घेऊन जायचे. 10 रुपयाला असतंय आणि आपल्यापाशी आहेत कडक कडक नोट. 500च्या नोटानं वांदेवाडी केली आपली. नाही म्हणे चिल्लर, अवघड झाला आता.
काय करू मग? ठेवा ना, 20 रुपये घेऊन ये आणि 500 घेऊन जा. तिथं सांगायचं रसवंती 20 रुपयाला, 20 रुपये घेऊन जायचं आणि 500 रुपये द्यायलेत म्हणून.
नाही नाही, चांगलंय, संध्याकाळी येऊन देतो. निघालात घराला वापस, पैसे तर दिले नाहीत, संध्याकाळी येऊन देतो म्हणले. किती? 20 रुपये द्यायचे, 500ची नोट. 500ची नोट दिली, सगळे वांदे करून टाकले. तर आणि आटो जायले जायचंय का? तर आता घरी आलो तर ह्याच्या हातात रस दिलाय, तर पैसे काय दिले नाहीत आपण. तर इकडे पाहुणे मंडळी आपली बसली, झोपली सगळी इकडं. तर इकडे बघा मित्रांनो, सगळं झोपडं पडलंय आपलं आणि तिकडं बनवायचं चालू आहे. काय गौरी मावशी इकल्यास जायला जागा झाली मोकळी. हे बघा आनंदच आनंद. आणि इकडं हे बनलंय घर आता अर्ध, गेट केला इथं आणि इटकर पिटकर लावले, असे चौकून जाळी फिळी मारली आहे. आपले पुण्यावाले काका आलेत, वन पॅक क्वार्टर. तर रस प्यायला चालू आहे. तर चला गावात जाऊन येतो मी थोडंसं फिरून. तर मित्रांनो संध्याकाळी आलेत आपण डेअर भायाच्या रानामध्ये, इकडे मागं आहे. तर ज्वारी बघण्यासाठी आलतात. तर हे मुंबईला गेलते, मग मुंबईचा अनुभव काहीतरी सांगावं दोन चार शब्दात. कसा होता, काय होता, पब्लिक होती कशी?
काय सांग? हा, पब्लिक होती.
पब्लिक होती ते बी आम्हाला बी माहीत आहे, पण खाण्यापिण्याची सोय व्यवस्थित?
मग समजा व्यवस्थित होतं.
हां, जोरात सांगा जरा, जीव जान असल्याने थोडी सर्दी झाली हरकत नाही.
आवड.
ते अशा
पाण्याची सवय लागली ना तिकडे.
बिसलरी शिवाय पाणी प्यायला झालं का मन आहे उगं.
हम्म, हम्म. नाही, दुसऱ्या शिवाय पाणी नव्हतं.
तर इकडं आलात शेतामध्ये ज्वारी, हे आहे आपली ज्वारी आणि हे आहे आपली तूर आणि हे आहे आपलं शेत.
ही आहे आपली ज्वारी. हम्म.
लोकांचं कशाला दाखवायचं आपलं. कुठं मोठे कण उच उच झाडले, कुठं बारीक आहे, काय मॅटर काय कळलं नाही.
ते आधी पेरलं होतं.
कोणतं डबल दोनदा पेरलेलं काय हे?
हा.
त्यामुळे चला वरी जायचं का जायचं वापस?
जाऊ की वरी.
चला वरी जाऊ. लय दिवसापासून रानात फिरायला आपण. रामाची ज्वारी आली जरा मोठी झाली, तुमची कशी बारकी राहिली? लेट आहे.
रामाने पाणी दिलंय, पाणी दिलंय.
पाणी पाईपलाईन का आणली इकडं?
झालं पहिले पाणी.
इकडं रामाची ज्वारी. तर मित्रांनो अशा प्रकारे ज्वारीचे काय फिल्मॅटिक शॉट काढले, ते बी छपरी छपरी. आणि आता निघालो थोडंसं पुढे पुढे जात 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 आहोत. आणि काही ठिकाणी बघायला भेटते, काही ठिकाणी बघायला भेटत नाही. ते असते बघा गोफण असते, त्या दगड टाकायचा, फिरवायचा आणि पाखरं उडवायचे. पण असं असतंय अर्ध तीन तीन म्हणजे कसं तीन हिस्से शेतकऱ्याचे, एखादा हिस्सा पाखराचा म्हणतेत, म्हण आहे, पहिले माणसं म्हणत होते. पण आता काय हिस्से तिन्ही हिस्से पाखराला बी नाही आणि कुणालाच नाही, असं झाली म्हण. इकडे बघा हे अशी ज्वारी म्हणल्यास आताच्या दिवसात अशी ज्वारी असल्यास कवा तीन हिस्से यायचे, कवा एक हिस्सा पाखराला खायला भेटायचा. तर आता चलत चलत आलोत आणि शेजाऱ्याची इथं एक मळा बनविलाय. मळा बघायला लय मी लहानपणी पाचवी सहावीला असताना बघितला होता, त्याच्यानंतर आज बघायला भेटलाय. म्हणजे त्या जवळून त्याच्यावर चढून बघणार, अनुभव घेणार आहे. तर चला मग मळा दाखवतो तुम्हाला कसा असतो काय असतो. बघितला नसेल तुम्ही, काय तुम्ही खेडेगावचे माणसं नाहीत ना. इकडं आहे ज्वारी, इथं आहे सोयाबीनच्या गुळी आणि आपण इकडं जात आहोत शेजाऱ्याची इथं मळा बघण्यासाठी. ही तार असती, ही पाळली असती रानातल्या प्राण्यासाठी. तर आता आपण जात आहोत शेजाऱ्याच्या शेतामध्ये. अशा प्रकारे शेत आहे, आरडू नाही फक्त, विषय लय गंभीर होईल पुन्हा. चला या. तर मित्रांनो इथं बनवल्या दोन पायऱ्या, जे की ह्याच्यावर चढायचं, पदरशी चढायचं, शेतकऱ्याची मेहनत वाया जाईल नाही. तर ह्याच्यात काय काय टाकले, तुराट्या टाकल्या, चवळ टाकले, लिंबाचे फाटे आणि बाबळीचे जे लाकडं लावलेले. तर आपण अशा प्रकारे वर जाऊया. आईला रे हालतंय रे हे. असं आहे वातावरण. वरून दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय यावरी. तर अशा प्रकारे आहे. मला वाटतं आकडे शेतकरी आरडायला आहे, त्यामुळे आपण सावकाश व्हिडिओ घेऊ आणि उतरून खाली. तर अशा प्रकारे दिसतंय वरून. हुई ज्वारीला कणसत लागले नाही तर हुई हा सुरू केलाय मी. तर लय भारी या, लय निवांत वातावरण इकडलं. ओके मध्ये डन. तर निवांत येऊन बसलोय वरी. आता पाखरा हाणतो मग. बिर ज्वारी नाही हो मोठी, लय मजा येते ह्याच्या बसून. हे इथं एखाद्या वेळेस नियोजन लावते ना बल्बाचं, इथं मस्तपैकी असं झोपायचं. तर हा अनुभव फक्त शेतकऱ्याच्या पोराने घ्यायचा, विसरायचं नाही. बापाची जमीन विकायची नाही, नाहीतर विकायची आणि परळे जाऊन आईस करायची. तर अशा प्रकारे शेती आहे. इकडं गहू आहे, इकडं ज्वारी आहे, मध्यभागी मळा आहे. बिर याला आणीन मी. जास्तीची धमाल मस्ती न करता सावकाश खाली या, उतरूया आणि जाऊया थोडंसं दुसरीकडे फिरूया. अरे बापरे, तारीने बांधलेले. चला मग आता बस झालं. कोणाच्या शेतात आहे तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर कमेंट करून सांगा. खूप साऱ्या शेंगा खाल्ल्या हुडकून हुडकून. आता निघालो घराकडं. तर भेटूया थोड्या वेळात तुम्हाला. गाडी कशी जातात आधी. शेंगा खायला टाइम भेटे ना, व्हिडिओ कसा काढू. सापडायली एखादी, त्यात बी तुमच्याशी व्हिडिओ बोलायचं म्हणल्यास अवघड मुश्किल काम व्हायले. तर आलो कडीलाच आता. आहेत एक दोन एक दोन भेटायलेत कुठं कुठं तरी. फाटकं नशीब आपलंच. आलात घरी आता फिरून फिरून. तर दूध घेऊन जात आहेत आपण फलाटावर. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.
काय फोटो काढायला असेल?